अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे स्थापन केलेलंच असतं. ते मग स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर असो, प्रत्येकजण सकाळ आणि संध्याकाळ घरातली लक्ष्मी म्हणजेच घराची जी कुलस्त्री असते ती नेहमी सकाळ संध्याकाळ देवपूजा एकदम उत्साहाने करत असते. तर प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच. घरामध्ये छोटे मोठे सगळ्या हर प्रकारचे आपण आपल्या देवाला शोभण्यासाठी काही छोटे मोठे उपाय किंवा काही छोट्या मोठ्या आपण वस्तू ठेवत असतो किंवा आपण आपल्या देवांसाठी काही ना काही डेकोरेशन करत असतो. प्रत्येकाला वाटत असतं की आपण सेवा करावी किंवा सगळ्या गोष्टी सेवा करून आपल्याला आपल्या वास्तूवरती सकारात्मक ऊर्जा ही सगळेजण करत असतात. म्हणून तुम्हाला मी असा एक छोटासा एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही आवर्जून करा, कारण की खूप प्रभावी उपाय आहे. नक्कीच पुढे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आपल्या घरामध्ये प्रत्येकजण आपल्या घराचं चांगलं व्हावं किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी म्हणून आपण सकाळ संध्याकाळ नेहमी देवपूजा करत असतो. सगळ्यांच्या घरामध्ये मंगल कलश ही स्थापन केलेलंच असेल. मंगल कलश हे देवीचं एक प्रतीक म्हणून आपण आपल्या घरामध्ये स्थापन करत असतो. ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या तिन्ही देवतांचा अवतार त्या मंगल कलशामध्ये असतो आणि काही गोष्टी आपण आपल्या घरामध्ये देवपूजेसाठी ह्या सगळ्या गोष्टी करणं तितकंच गरजेचं आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे आपण आपलं देवघर हे ईशान्य कोपऱ्याला असणं तितकंही महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही भाड्याच्या घरात राहत असणार किंवा स्वतःचंही घर असेल तर आपला देवारा हा ईशान्य कोपऱ्यालाच असला पाहिजे. तर मी तुम्हाला असंच पुढे एक उपाय सांगते. तर आपण आपल्या देवघरामध्ये असा तांब्याचा तुम्हाला म्हणजे तांब्याचा असा छोटा तांब्याचा तुम्हाला एक त्याच्यामध्ये पाणी भरून आणि देवांसमोर आपल्याला ठेवायचं आहे. कारण की याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपण जेही देवासमोर याच्यामध्ये पाणी भरून तर ठेवलं आणि ते पाणी जर आपण तीर्थ म्हणून पिलं किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जी सेवा करत असतात, तुम्ही सकाळ संध्याकाळ जे मंत्र म्हणतात, जीही सेवा तुम्ही घरामध्ये महाराजांची सेवा असेल किंवा महाराजांची नित्यसेवा असेल, 11 माळ जप करत असणार, जे मंत्र स्तोत्र किंवा आता तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण झालं, ह्या सगळ्या सेवा आपण आपल्या घरात करत असतो. तुमच्या घरामध्ये कितीही संकट, दुःख, अडचणी असतील किंवा कोणी खूप जास्त चिडचिड करत असेल त्या गोष्टींसाठी किंवा नॉर्मल आजारी असेल, सर्दी खोकला, जेही आपले छोटे मोठे आजार घरामध्ये होत असतात, ह्या सगळ्यांसाठी सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजेच ह्या पाण्याचं तीर्थ आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळीच तुम्ही देवपूजा करतात ना, त्या देवपूजेच्या वेळेस तुम्हाला तांब्याचा ह्याच्यात रोज पिण्याचं पाणी टाकायचं आहे, पिण्याचंच पाणी. आणि देवपूजा करून देवपूजा होई म्हणजे जेव्हा आपण देवपूजा करतो ना त्यावेळेस आपल्याला हे देवांच्या डाव्या साईडला ठेवायचं आहे. उजव्या साईडला, देवांच्या उजव्या साईडला मंगल कलश असतो आणि देवाच्या डाव्या साईडला आपल्याला हा तांब्या भरून ठेवायचा आहे. आणि तुम्ही जेही मंत्र म्हणणार, जेही स्तोत्र म्हणणार ते सगळं ह्या पाण्यात आपल्याला आकर्षण करून घेत असते. आणि ज्या गोष्टी आपल्या घरात ज्या चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी होत असतात ते ह्या जेही चांगले विचार करतो किंवा जेही पॉझिटिव्ह आपण थिंकिंग करत असतो त्या सगळ्या ह्या पाण्यात उतरत असतात आणि हे पाणी तितकंच प्रभावी आहे. तुमच्या घरात लहान बाळ, तुम्ही सगळेजण हे थोडं थोडं पाणी पिऊ शकतात. नंतर तुम्ही तर घरामध्ये एकटे राहत असणार किंवा फॅमिली छोटी असेल तर तुम्ही बाकीचं घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून असं प्रत्येक घरामध्ये शिंपडायचं आहे. प्रत्येक तुम्हाला स्वतःला, मुलाला, नंतर तुमच्या मिस्टरांना हे पाणी प्यायला द्यायचं आहे. न समजा जास्त तर तुमच्याकडनं झालंच असेल तर तुम्ही तुळशी सोडून प्रत्येक झाडाला टाकू शकतात. हे तीर्थ आपण जीही देवपूजा करत असतो तर त्या देवपूजेच्या वेळेस आपल्याला ते पिण्याच्या पाण्याने भरून ठेवायचं आहे. असं केल्याने त्या पाण्यामध्ये जेही आपण देवपूजा करताना मंत्र स्तोत्र म्हणत असतो ते सगळ्या गोष्टी सकारात्मक ऊर्जा त्या पाण्यामध्ये जात असते आणि ते पाणी आणि ते तीर्थ खूप पवित्र तीर्थ बनत असतं. म्हणून तुम्ही आवर्जून आणि तांब्याच्या पाण्यात पाणी भरून ठेवल्यानंतर तुम्ही ते दिवसभर ठेवा, संध्याकाळी सगळ्यांना प्यायला द्या. तांब्याच्या पाणीतलं पिणंही तितकंच महत्त्वाचं आहे, म्हणून तोही एक सायन्सच्या ह्याच्याने बघायला गेलं तर तेही खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही आवर्जून असा तांब्या नक्कीच घेऊन या. आवर्जून तुम्ही तुमच्या घरात असा देवाऱ्यात नक्कीच तांब्या ठेवा आणि त्याच्यासमोर किडे किंवा आपल्या घरामध्ये छोटे मोठे सूक्ष्म रूपात सगळ्या गोष्टी किडे माकोडे फिरत असतात, म्हणून त्याच्यात त्या पाण्यात जाऊ नये म्हणून त्याच्यावरती असं झाकण आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही आवर्जून असा तांब्या घेऊन या आणि आपल्या देवाऱ्यात नक्कीच स्थापन करा. तर तुम्ही तुमच्या घरात देवाऱ्यात नक्कीच मंगल कलश स्थापन करा, महाराजांची भरपूर सेवा करा. महाराजांची सेवा ही तितकीच खूप महत्त्वाची आहे, म्हणून तुम्ही महाराजांची जितकी जास्त सेवा करणार तितकी जास्त आपल्याला फळ मिळत असतं. महाराजांची नित्यसेवा करा, महाराजांचे अखंड नामस्मरण करा. अखंड नामस्मरणाला कोणतेही बंधनं नाहीत, कोणतेही नियम नाहीत. तुम्ही कधीही कुठेही कोणत्याही वेळेस महाराजांचं नामस्मरण करू शकतात आणि महाराजांची सेवा करा. महाराजांचा फोटो नसेल तर महाराजांचा फोटो घरात आणा, छोटा आणा मोठा आणा, आपल्या इच्छेनुसार किंवा आपण आपली जशी परिस्थिती असेल त्यानुसार आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो असणं तितकंच महत्त्वाचं आहे. महाराज खूप काही देऊन जातात हे तर तुम्हाला नक्की मी सांगेल. महाराजांसारखं आयुष्यात कोणीच देऊ शकत नाही आणि महाराज भरपूरून देत असतात. महाराजांकडे आपण थोडंसं मागावं, महाराज आपली ओंजळ भरून देत असतात. फक्त कुठे ना कुठे आपण सेवा करण्यासाठी कमी पडत असतो आणि आपण महाराजांची सेवा कमी करत असतो. महाराजांनी खूप द्यावं किंवा महाराजांनी भरपूर द्यावं म्हणून तुम्ही सेवा अजिबात करू नका. भरपूर महाराजांनी खूप दिलं आहे म्हणून तुम्ही सेवा करा. आणि नाही पण भेटला तर काही तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा जर होत नसतील पूर्ण, त्याहून आपल्या त्याच्याहून सुंदर आपल्याला महाराजांनी काही ना काही लिहून ठेवलेलं असतं आणि ते नक्कीच मिळत असतं. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, हे तर नक्कीच आहे. करता करविता तोच आहे आणि नक्कीच चांगलं करत असतात. आणि महाराज कधीही कोणत्याही गोष्टींची आपल्याला कमी मिळत नसते. म्हणून महाराजांची नित्यसेवा करा, महाराजांचं नामस्मरण करा आणि महाराजांसाठी भरपूर सेवा करा. महाराज तुम्हाला कुठे ना कुठे भरपूर देऊन जातील, हे तर नक्कीच 100% शाश्वती मी तुम्हाला देते. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलश स्थापन करा. तुम्हाला जो सांगितला हा तांब्या तुम्ही नक्कीच भरून ठेवा पाण्याने आणि तुम्ही तुमच्या घरात नक्कीच स्थापन करा. आणि ह्या तांब्यातलं पाणी रोज आपण देवपूजा करतो ना त्यावेळेस नेहमी चेंज करत जा आणि आपल्या घरात सगळ्यांना तीर्थ म्हणून द्या. म्हणजे तुम्ही दिवसभर ठेवून आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण देवपूजा करायला जातो ना त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना तीर्थ म्हणून ते पाणी देऊ शकतात. खूप जास्त पवित्र तीर्थ आहे आणि जीही तुम्ही सेवा करणार ते ते तीर्थामध्ये नक्कीच उतरत असते आणि जीही सेवा करणार ती महाराजांपर्यंत नक्कीच पोचत असते आणि महाराज आपल्यासाठी खूप काही देऊन जातात आणि भरपूर देऊन जातात, हे तर नक्कीच आहे. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.